तुका कितकेदा काय काय सांगतो, दूध हाडून सांगला इसारलंय, अंडी हाडून सांगली इसारले, म्हणजे सगळा ते इसारतोय.
बाबा तो रुमाल काढताना पडले असते.
मग तुझं लक्ष काय असता, तुझं खंय लक्ष असता?
मार मार त्या का मार.
पोरा वय तुका पोरा.
तयारी आमची झालेली आहे आणि आम्ही आता जातो Kudaal. Kudaal हा सन्मान, सन्मानासाठी माझे बाबन जय आणि आम्ही त्याच्यानंतर बाबा झाले एडी वरता चालू केला आणि ट्विंक आई हडे येता. आई जर लवकर जाऊया चल गाडी री. तर मित्र एक आमचो हा तो गाडी घेऊन येता आणि त्याच्याबरोबर आता आम्ही Kudaal जातलो. तर बघू पुढे पुढे काय काय होत आता. जे आता जितके व्हिडिओ काढतात तितके तुमका मी दाखवलेलं आहे.
तुमका लाईन बरी पडली होय तितक्या फास्ट. अरे आमका आता टाकी भराक नाही, फिरा मारते.
टाकी भरांक ना आमची. काय करतलो?
काय माई
चल माई, घरादाराकडे लक्ष दे,
दिस is my.
घरात घर कन भरणार ना, घरात जाग्यार
जाग्यावरच असताना मा नो टेन्शन नाही.
माड बीड बघ आहे, माड बीड टाके विके टाके विके बघ.
पाणी बिणी भरला का बघ, जास्त असल्यास आणि जाऊन हवा.
तो गेलो ए तुमच्या माडासारख्या
बरोबर आहे.
नारळ बी मोजून जाते हा.
ते बघ उन्हान त्याका ना तेव्हा सुयेत तसे मग मेले बघ मरे अशी बरं अडाकली.
आडसरा बी गावात त्याच्यात.
आडसरा आहे तिच्या आता नाही दोन पेंडी हो चिल्ल पाणी भाई जरा नाही तू शिने आता त्या काय ह्या झाला. अबो नारळ त्याका दोन पेंडी राहू.
इतके वाजतात काय माहित. हा कोणता
नाही आता बरे दोन जाऊन मरे ते.
चला जाऊया, चल हॉर्न मारलाय.
तर मंडळी नो गाडी आमची इल्लली हा, हॉर्न तर बसतात.
झाकेसून
झाडासून काढूची सवय काय कधी जाऊची ना.
काय हा कोण वगीच सांगतात गाडी तो तडे गेलो हॉर्न मारी.
अण्णा बघा टमटम इडी पडता.
मित्र इल्लो मंडळी.
चला बसल्यात.
ओळखलाय मी तो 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 म्हणतो त्याचं नाव काय त्याचं म्हणतात. चल चल पुढे बस. चला
बैलगाडी बी हाडू आहे powerful.
बैलगाडी आणखी का
Your destination is on the left.
कृपया आपली आवश्यकता आहे. तर महाराष्ट्रात नाही तर देशाच्या बाहेर जाऊन Malvani भाषेतल्या नाटकांचे प्रयोग झाले आणि आपली भाषा साता समुद्रा पार गेली. बाबूजींच्या नंतर अनेक असे कलावंत असत, त्यांनी ही भाषा जिवंत ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न केल्याने आपल्यामध्ये पण आज अनेक कलाकार असत, त्यांचोही प्रयत्न सातत्यान सुरू असा. भाषेत सह्याद्रीचो ह्यो रांगडेपणा आणि समुद्राचो गूढ विक्षिप्तपणा चांगलोच उतारलो हा. आमच्या अवीट गोडीच्या Malvani भाषेचा एक महत्त्वाचा वैशिष्ट्य म्हणजे या भाषेत असलेलो रांगडेपणा आणि सरळसोट सहजपणा. दक्षिण कोकणची लोककला असलेल्या दशावतार नाटकातसून सुद्धा Malvani व्यक्तिरेखा आपणाक दिसतात. पण हल्ली जास्त करून काल्पनिक नाटकात हे Malvani व्यक्तिरेखा दिसत असले तरी नलदमयंती आणि लवांकुश सारख्या नाटकातून काही व्यक्तिरेखा बाबी कलिंगण सारख्या दिग्गज कलाकारांनी अजरामर केले.
जे कोण बोलत असाल, काय बोलत असाल, राजाभाऊ मिराशी विचार, मी बोलले ना तर मी मालवणीशिवाय दुसरा काहीच बोलले नाही. नाही कळलं समजात तरी हरकत नाही. सिंधी असो, पंजाबी असो, गुजराती असो, मद्रासी असो, भैया असो, मी मालवणीत बोलतोय. जेवढे गाडी घालू गावतं तेवढे घालून घेतोय. ते का नाही समजलं तर त्याच्या नशिबाचं तो, पण माझी भाषा मी अजरामर करते आणि त्याप्रमाणे मी बोलतो.
Malvani भाषा दिन म्हणून साजरो केलो. Reels Malvani Award Show वर्ष दुसरा दोन हजार चोवीस. सगळ्यांचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना Malvani भाषा दिनाचे खूप खूप सारे रील्स मालवणीकडनं शुभेच्छा. अगदी आदरपूर्वक व्यासपीठावर घेऊन येऊचा आमचे ज्येष्ठ उद्योजक मार्गदर्शक अनंतराज पाटकर यांना विनंती करते, कृपया आपण श्रीफळ वाढवून या संपूर्ण कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न करूचो. एकदा जोरदार खणखणीत टाळी होते तर चंदू काकांसाठी. काकांका विनंती आहे, कृपया सन्मानपूर्वक आपण स्थानापन्न होऊचा.
हा, गाराणा घालतोय. सगळ्यांनी माझ्या मागसून होय महाराजा म्हणा गोया. हा? तर बा देवा गणपती गजानन बारा गावच्या बारा लाटीच्या बारा वयवाडीच्या महाराजा, आज तुका सांगणं करू कारण महाराजा, आज दिनांक चार एप्रिल सम्राट मच्छिंद्र कांबळे यांचा जन्मदिवस हा महाराजा. ह्यो दिवस आपण गेले कित्येक वर्ष Malvani भाषा दिन म्हणून साजरो करतो महाराजा. या दिनाचं औचित्य साधून गेल्या वर्षी ह्या सगळ्या पोरांनी गेल्या वर्षापासून ह्यो नवीन Malvani Award सोहळो सुरू केलो हा महाराजा. जसो गेल्या वर्षी ह्यो सोहळो संपन्न झालो तसोच तितको चांगलो सोहळो ह्या वर्षी पण संपन्न होते महाराजा. जर कुणी आडवं आलं का उभं कर, उभं येते का आडवं कर, वडाचा पिंपळाचा पिंपळाचा वडाक ना त्याच्या दात त्याच्या नशीब घालूया महाराजा. अन्नर मिळाचा बारा पाचाचा गणित एक कर एकाचे एकवीस कर पाचाचे पंचवीस कर. आणि या सगळ्या रील्स मालवणीच्या बालगोपाळांका, या सर्व मायबाप प्रेक्षकांका सगळ्यांका सुखी समाधानी आणि यशस्वी कर महाराजा. आणि आपल्या या मालवणीचो झेंडो, या रील्स मालवणीचो असोच फडकत रवाने आणि ह्यो Reels malvaniचो Malvani Award वर्षानुवर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादान असोच मिळत रवाने रे महाराजा.
मूर्ती.
अण्णा, ओ अण्णा, ओ अण्णा, ओ रील्स मालवणीचो शो इलो हा.
ओके.
ओ डान्स करूचे डान्स.
ओ आम्ही एक गाणं बसवला, बघा तरी.
नाचणारी कशी आपली वई. चला आता मीच तुमका दाखवते नाचा कसा व्हायचा.
सर्वोत्कृष्ट मालवणी मालिका क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा.
देवाची ननंदेची.
आणि या वर्षीचो Malvani Award Show मधलो घोषित स्वरूपाचो शेवटचो सन्मान Award जाता सर्वोत्कृष्ट फॅमिली Malvani Hero.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. Malvani Hero Ganesh kumbhar, त्याचबरोबर त्याचे बाबा वासुदेव कुंभार आणि आई वैशाली कुंभार. सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमेली.
आई बाबांका पण विनंती असा की सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन Award स्वीकारचो. आणि एक खेळीमेळीचा वातावरण त्यांच्या कुटुंबात असतात. बाबांच्या तोंडात सतत शिवे असतात, पण शिवे कधीच ते लागत नाही. ओवीएप्रमाणे आपण ते स्वीकारतो. Malvani Hero सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमेली.
गणेश नेहमी धमकी देत असता, घर सोडून जातले, घर सोडून जातले. बाबा काय गाळी घालूचे सोडणत नाही, पण फिरान फिरान आपल्याच जसा वासरू गोठ्यात येता तसा गणेश पुन्हा पुन्हा आपल्याच घरी येत असता. आणि गणेशसाठी एकदा जोरदार आपण टाळी देऊयात. चार गाडी होय. अरे बाबा, आणि जो काय त्याच्यावर काय तो गणेश ये पुढे, ह्याच्यावर काय जो तडाखो घातलेला ना त्या दिवशी रील बघले, पायसोळी जो काय पळालेलो. हरकत नाही, दोन शब्द माका तुमचे ऐक खराच आवडतात. आवडतात बा?
सगळ्यात पहिली मंडळींना तुमका सगळ्यांका Malvani दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, तुम्ही इतको आता आग्रह करता तर एक लाईव्ह शो करून टाकूया. तर तर बाबा आमका आता एक आपलो विषय आजचो की दोनशे रुपये मी हरयले तुझे. ओके, तर मंडळी मी तुमका एक सांगतोय की बाबाक मी तुझे तुझो असे शब्द वापरतोय, कारण त्याच्यात रिस्पेक्ट हा. तुम्ही असा म्हणा नको जो अरे तुरे करता बापाशी आपले, असा कधीच नाही हा. तर रिस्पेक्ट हा त्या शब्दामध्ये. आम्ही आमका सगळ्या भावंडांका आम्ही बाबांका कधीच असा अरे तुरे करू नाही, पण बाबा नुसतं डायरेक्ट बाबा बाबा हडी बाबा तडे जा असा म्हणतो, पण रिस्पेक्टफुली बोलतो, कारण कमेंट माका येतं अरे तुरे करते बाबाशी म्हणा, तर तसा काहीच नाही. तर बाबा मी दोनशे रुपये हरवले ते असा आपणाक दाखवचा आता, तर आपणाक तुमच्या आपला रोजचा चालू करतो.
काय बघतोय? बघतोय काय?
बाबा ते ते बाजाराक ना गेले ते दोनशे रुपये तुझे पडले
अरे त्या शापत घेतासून गेले अबले. प्रत्येक पावटी त्या सगळा विसरतो, एका तिसरांक नाही त्या माका.
म्हणजे असतले खंय तरी थेले असतले, देवाकडे देवाकडे थेले असतले.
हा खंय ठेयलय मायशांक अजून कांयच कळणार नाही बघ. तुका कितकेदा काय काय सांगतो. दूध हाडूक सांगला इसारलंय, अंडी हाडूक सांगले इसारले, म्हणजे सगळा ते इसारतोय.
बाबा तो रुमाल काढताना मी पडले असतले,
तुझं लक्ष खंय असता? तुझं खंय लक्ष असता? पोरा होय तुका पोरा.
मी रुमाल
लक्ष देऊन काम कर.
तो रुमाल काढताना पडले असतले ना, ते दोनशे रुपये कसले घेऊन बसलो,
अरे सनी तुझा कसा हरवता?
दोनशे रुपये कसले घेऊन बसले. ह्या काय आरडतोय चार चौघात लोकां कशी आरडत हसतात ती बघा ना.
असा न्ही, तुझी लायकीच ती.
मी रडते ना आज आज सांगतोय.
परत ह्याच्या पुढे
मी आज दोनशे रुपये तुझे कमान हाडून परत दिले.
परत ना असा तर करशी दोनक्यान पेटतलय.
म्हणजे घर सोडून जाते.
तुझा त्या घर सोडून गेले तरी माका फरक काय ना, आम्ही दोघाय रोवा.
जाते हो बघ, घर आता घर सोडून जाते.
Thank you thank you thank you so much. बाबा या जरा मध्ये या. आई ये. या माऊलीच्या चेहऱ्यावर नेहमी सुखद आनंद दिसता. माऊली पुढे हिच्यासाठी या मायसाठी एकदा जोरदार खणखणीत टाळी वाजवा. ही तुमची फॅमिली आहे ना, Malvani फॅमिली, अशीच सुखा समाधान राहा आणि लवकर एकाचे दोन हात करा, त्याचे दोनाचे चार करा. करतात माझ्या आमकाच बघू, आमच्यावरच जबाबदारी देतात.
जबाबदारी तुमचोच माणूस हा.
हरकत नाही, हरकत नाही. सगळे लग्नाक जायचं आधीच बघले नसत तर चेडू बघू नाही मग आधीच त्यांनी.
नाही काही नाही आता येऊन जाणे आताच्या पोरांका. आताच्या पोरांका काही खरा असा खंय रे ऐकलं हा जेव वाढला तर जेवण नको, फक्त संगतीनच काय कळतलंय यांका.
खरा सांगते, खरा सांगते, जशी Malvani बाबूजींच्या तोंडातनं बाहेर पडना, जसे शिवे बाहेर पडत ना, हे आजच्या घडीचे बाबूजी असत. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. खरंच खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा गणेश तुका. माऊली नतमस्तक होते चरणी, कारण जेवढे रील बघितले ना कधीच म्हणजे साधा सिंपल घराणा कुटुंब त्यांचा बघितला, घर कसा, पण माका खराच Malvani माणसाचो तोच खरो मुख्य उद्देश असा मी म्हणतोय, साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी. खूप उच्च विचार असत तुमचे आणि या माऊलीच्या चेहऱ्यावर सदोदित आनंद बरसत असता, म्हणून तिच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. Thank you so much, खूप खूप धन्यवाद गणेश बाबा, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much, thank you.
तर मंडळी कार्यक्रम संपेपर्यंत बारा वाजलेले आणि Reels malvani टीमने सगळ्या क्रिएटरांसाठी जेवण ठेवला होता आणि आम्ही जेवण वगैरे घेतला, खूप बरा वाटला आणि खूप आग्रहाने आमका जया जया करून आमका जोग लावल्याने खूप बरा वाटला, भूकही लागलेली खरी तर. आणि माझ्यावर माझे चार मित्र पण होते. तर पुन्हा एकदा Reels malvani टीमला धन्यवाद.